वर्ष गेले आमचे 25 वर्ष.
मॅडम रिटायर झाले.
नमस्कार. आज सांगली जिल्ह्याच्या कार्यालयावर, जिल्हा कार्यालयावरती आमचा महाराष्ट्र राज्य विनाअनुदान शाळा कृती समितीच्या माध्यमातून आमच्या रास्त मागणीकरता आम्ही मोर्चा काढलेला आहे. याच्यामध्ये जे शासनाने 20%, 40%, 60% अनुदान दिलेलं आहे त्याचा पुढच्या वाढीव टप्प्याची मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली, परंतु प्रत्यक्षात कोणत्याही प्रकारचा GR निघाला नाही. तसंच 15 मार्च 2024 रोजी जो संच मान्यतेचा आदेश काढला आहे तो पूर्णपणे चुकीचा आहे. त्या संच मान्यतेमुळे संपूर्ण महाराष्ट्रातील मराठी शाळा बंद पडणार आहेत. तो जाचक आदेश रद्द केला पाहिजे. यासह अनेक विविध मागण्याकरता आमचा हा मोर्चा आहे आणि जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आमचे हे मोर्चे आंदोलनं चालूच राहणार आहेत. तरी शासनाला नम्र विनंती आहे की आमच्या ह्या मागण्या मान्य कराव्यात आणि ताबडतोब वाढीव टप्प्याचा आदेश काढावा, अन्यथा यापेक्षा जास्त उग्र आंदोलन महाराष्ट्रात सगळ्या ठिकाणी सुरू होईल.
राज्य सरकारला शेवटचा अल्टिमेटम किती दिवसाचा देत आहे?
आम्ही फक्त 31 जुलैपर्यंत अल्टिमेटम देतोय. 31 जुलैपर्यंत जर शासनाने आमच्या मागण्या मान्य केल्या नाहीत तर संपूर्ण महाराष्ट्रात शिक्षण उपसंचालक कार्यालयाच्या समोर आमचे धरणं आणि उपोषण चालू होणार आहे.
तुमचं नाव?
खंडेराव जगदाळे.
पोस्ट काय?
उपाध्यक्ष.